नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना भावांतर योजना, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेचे हाच निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी 4000 कोटीची शेतकऱ्यांसाठी तरतूद करण्यात आली आहे. त्यामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी 4 ते 4:30 वाजताच्या अगोदरच मंत्रिमंडळामध्ये हे महत्त्वपूर्ण माहिती हे पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. त्या भावांतर योजनेत कितपत शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे व कापूस उत्पादक शेतकरी हा 90% कापूस विकून हा मोकळा झालेला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी हा संपूर्ण सोयाबीन विक्रीस होऊन हा मोकळा झाला आहे. आता त्या शेतकऱ्यांना कितपत हा योजनेचा, भावांतर योजनेचा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये किती रुपये पडणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, या चॅनल जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. कारण बहुतांश शेतकरी व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आपल्यापर्यंत महत्त्वपूर्ण अशा माहिती शेतीविषयक पोहोचू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, भावांतर योजना ही याच्या अगोदर मध्य प्रदेशमध्ये देखील लागू केली होती. तर त्यामध्ये ती योजना लागू केली होती ऐन हंगामामध्ये, म्हणजे खरीप हंगामामध्ये ती योजना लागू केली. त्यामुळे शेतकरी हा जागरूक होता. त्यामुळे शेतकऱ्यांना भावांतर योजनेस बाजार समितीची पावती ही घेण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकरी हा सतर्क होऊन अनेक शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या पावत्या ह्या आपल्याजवळ साठवून ठेवल्या होत्या. पण महाराष्ट्रामध्ये आता जी काय भावांतर योजना लागू केली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कितपत ह्या भावांतर योजनेचे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळणार किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळणार की लोकसभेच्या तोंडावर भावांतर योजना लागू करून शेतकऱ्यांना गाजर दाखवत आहे, असं टीका देखील व्यक्त होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता त्या भावांतर योजनेचा कितपत लाभ मिळणार आहे ते देखील अद्यापही स्पष्ट केलेले नाही किंवा या संबंधित अध्यादेश देखील याच्या अगोदर काढलेला नाही किंवा येत्या 8 ते 10 दिवसामध्ये अध्यादेश काढेल की नाही काढेल याची देखील स्पष्टता पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली नाही. त्यामुळे याच्या अगोदर कांद्याला देखील अनुदान मिळाले होते, पण निकष व अटीनुसार अनेक शेतकरी अनुदानापासून देखील वंचित राहिलेला न. त्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये जी काही भावांतर योजना लागू केली त्यामध्ये अटी अशा होत्या की शेतकऱ्यांकडे बाजार समितीची पावती ही आवश्यक होती, त्यानुसारच त्यांना भावांतर योजनेचे पैसे हे मिळत होते. पण सध्या परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याने संपूर्ण माल हा घरून विक्रीस केलेला आहे. 70% ते 80% शेतकऱ्यांनी घरून हा आपला कापूस असो किंवा सोयाबीन असो यांची विक्री केली. त्यामुळे आता भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार कसे हा देखील भला मोठा प्रश्न आहे. त्यामुळे भावांतर लाभ हा कोणत्या आधारावर मिळेल? या भावांतर योजनेसाठी तीन प्रकारचे दर हे शेतकरी मित्रांनो महत्त्वाचे असतात. त्यासंबंधी संपूर्ण आपण स्पष्टता घेणार आहोत agrowon च्या बातमीनुसार. तर शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन विक्रीस हे कोणत्या भावाने झाली हे भावांतर योजनेचा पहिला प्रकार आहे. त्यानंतर मॉडेल दर. मॉडेल दर म्हणजे जे काही आपल्या राज्यामध्ये भाव सुरू आहे व शेजारच्या इतर दोन राज्यामध्ये कोणता भाव सुरू आहे त्यानुसार मॉडेल दर हा ठरवला जातो. म्हणजे इतर राज्यामध्ये जर 41 किंवा 4200 असेल ना आपल्या राज्यामध्ये 4600 असेल तर इतर दोन राज्याचा व आपल्या राज्याचा तिघाचा आहे लेखाजोखा घेऊन हा मॉडेल दर हा ठरवला जातो. आणि तिसरा जर प्रकार आहे भावांतर योजनेसाठी तो म्हणजे हमीभाव. हमीभाव म्हणजे 4600 जो काय आहे तो हमीभाव. तर भावांतर योजनेचे पैसे हे शेतकऱ्यांना कसे मिळू शकतील? तर जर समजा हमीभाव जर 4600 असेल आणि मॉडेल दर जो तीन राज्याचा मिळून जर ठरवला जातो तो जर 4200 असेल आणि शेतकऱ्यांना जर 4400मध्ये जर सोयाबीन ही विक्रीस केली तर त्यानुसार आपल्याला वरचे हे 200 रुपये आपल्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या वर्ग करण्यात येते. ही आहे भावांतर योजना. अद्यापही शेतकऱ्यांना या भावांतर योजनेची स्पष्टता अध्यादेश न काढल्यामुळे आता कोणत्या अटी ह्या शासन या अध्यादेशमध्ये लावणार आहे किंवा परिपत्रक काढणार आहे व शेतकऱ्यांना याचा फायदा होण्यासाठी त्यांच्याकडे शासकीय पावती हे असणे हे गरजेचं आहे. कारण मध्य प्रदेशमध्ये जी काही योजना भावांतर योजना लागू केली त्यामध्ये बाजार समितीच्या पावतीशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे देण्यात आलेले नव्हते. कारण नियम व अटीमुळे शेतकरी हा वंचित राहू शकतो. कारण शेतकरी हा घर बसल्या माल विक्रीस करतो, व्यापाऱ्यांना घरूनच माल विक्रीस करतो. त्यामुळे शेतकऱ्यांकडे पावती राहणे हे अनिवार्य आहे. कारण त्यांच्याकडे पावती कुठून येईल हा देखील भला मोठा प्रश्न आहे. आणि योजना जर लागू केली बाजार समितीची पावती जर दाखवा म्हटलं तर 90% शेतकरी या योजनेमध्ये बसू शकत नाही हे देखील स्पष्ट आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कोणतं गाजर देईल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे भावांतर योजनेची स्पष्टता अद्यापही मुख्यमंत्र्यांनी किंवा अन्य शासनाकडून कोणतीही स्पष्टता आलेली नाही. फक्त याची पत्रकार परिषदेमध्ये 4000 कोटीची तरतूद केली आहे अशी घोषणा केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना भावांतर योजनेचा लाभ कसा मिळेल ते फक्त परिपत्रक काढल्यानंतरच आपल्या शेतकऱ्यांना मिळेल. पण आता लोकसभेच्या तोंडावर आता भावांतर योजनेचा मोठा गाजावाजा होऊ शकतो. प्रत्येक सभेमध्ये भावांतर योजनेचे शेतकऱ्यांसाठी आम्ही कटिबद्ध आहोत हा देखील विषय भला मोठा सरकार हे ठासून सांगू शकतो. पण भावांतर योजना यांना लागूच करायची होती तर चालू हंगामाच्या काळामध्ये जर योजना लागू केली असती तर शेतकरी हा प्रत्येक विक्रीस केलेल्या मालाची पावती हे शासकीय पावती हे साठवून ठेवली असती, जेणेकरून भावांतर योजनेचा त्यांना लाभ झालेला असता. पण 99% शेतकऱ्यांकडे भावांतर योजनेसाठी शासकीय पावती नसल्यामुळे 99% शेतकरी हा भावांतर योजनेपासून दूर राहणार आहे. फक्त सरकार हा निवडणुकीच्या याच्यासाठी भावांतर योजना अंमलात आणली का आणि जसा अध्यादेश येईल त्यानुसारच आपण परिपत्रक येईल त्यानुसार आपण संपूर्ण स्पष्टता आपल्या चॅनलमार्फत देत राहू. तोपर्यंत धन्यवाद.